मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी आज भाजपाच्या प्रचारार्थ आयोजित कर्जत येथील सभेत विरोधकांवर चौफेर टीका केली आहे. पाहुयात काय म्हणालेत मुख्यमंत्री.
मध्ये घरकुलाचा पैसा असेल खात्यामध्ये, सगळा पैसा खात्यामध्ये, कोणी दलाल नाही, कोणी आबू नाही, बाबू नाही, टाबू नाही, तहसीलदार नाही, तलाठी नाही, थेट पैसा सामान्य माणसाच्या खात्यामध्ये मोदीजींनी पोहोचवला. 5 वर्षामध्ये या देशाच्या गरीबाच्या खात्यामध्ये 80,000 कोटी रुपये, 80,000 कोटी रुपये हे मोदीजींच्या माध्यमातून गेले. कोणी दलाल त्याच्यामध्ये नाहीये. आज तुम्ही बघा, स्वच्छ भारत अभियानासारखं अभियान, या अभियानाच्या अंतर्गत घरोघरी शौचालय झाले. जेव्हा मोदीजी निवडून आले होते, देशातल्या 45% घरांमध्ये शौचालय होतं, 55% घरात शौचालयच नव्हतं. आमच्या आया बहिणींना त्या ठिकाणी एकतर संध्याकाळ व्हायची वाट पाहावी लागायची किंवा सूर्य उगवायच्या आधी बाहेर जावं लागायचं. बंधू भगिनींनो, 5 वर्षामध्ये 45% आज 98% घरामध्ये शौचालय पोहोचवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं. आज उज्ज्वला सारख्या योजनेतनं घरोघरी गॅस गेला, उजाला सारख्या योजनेतनं घरोघरी लाईट गेला, प्रधानमंत्री आवास योजनेतनं गरीबाला घर मिळालं. आज तुम्ही बघा, मोदीजींनी सांगितलं 2022 साली ज्यावेळी या देशाला स्वातंत्र्याचे 75 वर्ष पूर्ण होतील त्यावेळी या देशामध्ये एकही बेघर राहणार नाही, प्रत्येकाला घर मिळेल. आणि मोदीजींनी घराची सुरुवात केली. आज महाराष्ट्राच्या SECCच्या यादीत 10 लाख नावं होती, त्यातल्या 5 लाख लोकांना घर दिलं, उरलेल्या 5 लाखांना आता घर बांधायला अनुदान आपण देतो. आणि ज्यांची नावं यादीत नाही आहे त्यांना देखील नव्या यादीत समाविष्ट करून पुढच्या 2 वर्षात त्यांनाही घरं आपण देणार आहोत. आणि एवढंच नाही तर ज्यांच्याजवळ प्लॉट नाही ना प्लॉट खरेदी करून देतो, ज्यांचं अतिक्रमण आहे अतिक्रमण नियमित करून देतो, झोपडपट्टीमध्ये राहतो मालकी हक्काचा पट्टा देतोय, कच्चं घर आहे 2.5 लाख रुपये देतोय, बांधकाम कामगार असेल 4.5 लाख रुपये आपण देतोय. या प्रत्येक गरीबाला घर हे मोदीजींच्या माध्यमातून मिळत आहे. आयुष्यमान भारत सारख्या योजनेतनं या देशातल्या 50 कोटी लोकांना 5 लाखापर्यंतचा आरोग्याचा विमा मोफत देण्याचं काम मोदीजींच्या माध्यमातून झालं. 5 लाखापर्यंत दरवर्षी 50 कोटी लोकांना आरोग्याचा खर्च मोफत मिळतोय. बंधू भगिनींनो, ऑपरेशन केलं तर मोफत, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला, हॉस्पिटलचं बिल मोफत, ओपीडीत गेला ओपीडी मोफत, औषध लागले औषध मोफत, इम्प्लांट लागला तर इम्प्लांट मोफत. गरीबाचं कल्याण करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. केवळ 2 महिन्यामध्ये 20 लाख गरिबांचे ऑपरेशन हे मोदीजींच्या योजनेतनं या ठिकाणी झाले आहे. जो आमचा छोटं छोटं काम करणार आहे, आमचा हात ठेलेवाला आहे, आमचा गवंडी आहे, आमचं घरकाम करणारी बाई आहे, आमचा शेतमजूर आहे, याच्याकरता मोदीजींनी योजना सुरू केली आणि तो 60 वर्षाचा झाल्यानंतर त्याला 3000 रुपये पेन्शन देण्याचा निर्णय हा मोदीजींनी घेतला. आपल्या राज्यामध्ये देखील योजना सुरू झाली. आता तर मोदीजींनी सांगितलं, आपलं सरकार पुन्हा तुमच्या आशीर्वादाने आल्यानंतर जगामध्ये भारत पहिला देश असेल की ज्या देशामध्ये आता शेतकऱ्यांना देखील पेन्शन दिलं जाणार आहे. आणि मोदीजींनी हा निर्णय घेतल्यामुळे आता आमचा शेतकरी देखील 60व्या वर्षी त्या ठिकाणी पेन्शनला पात्र होणार आहे. बंधू भगिनींनो, आज जर आपण बघितलं, एकटा आपला जिल्हा जर आपण बघितला, या जिल्ह्यामध्ये मागच्या सरकारनं 15 वर्षामध्ये शेतकऱ्याला मदतीच्या पोटी 420 कोटी दिले. आपण केवळ 4 वर्षामध्ये 2384 कोटी रुपये ही शेतकऱ्याला थेट मदत या ठिकाणी दिली. मग विम्याच्या माध्यमातून असेल, थेट मदत असेल, वेगवेगळ्या प्रकारची मदत असेल, ही शेतकऱ्याला आपण देतोय. मगाशी अण्णांनी सांगितलं, दुष्काळ मोठा आहे, पण या दुष्काळामध्ये ज्या प्रकारे सरकारची मदत मिळते आहे यापूर्वी कधी मिळाली नव्हती. आज जलयुक्त शिवारच्या माध्यमातून ज्या जिल्ह्यामध्ये 1500 टँकर लागायचे त्या जिल्ह्यामध्ये भीषण दुष्काळात देखील 300-400 टँकर लागतात. ही अवस्था जर आली असेल तर या सरकारने शेतकऱ्याकरता, सामान्य माणसाकरता जे करून दाखवलं त्यामुळे आली. आज आमची शहरं बदलतायत, शहरांमध्ये कामं चालली आहेत, इतक्या मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं आज आपण या ठिकाणी करतोय. हायवे बनतायत. आपण विचार करा, एकट्या नगर जिल्ह्यामध्ये 8000 कोटी रुपयाच्या नॅशनल हायवेचं काम चाललं आहे. एकट्या नगर जिल्ह्यामध्ये 775 कोटी रुपयाचे ग्राम रस्ते चालले आहेत. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर एकट्या या कर्जत जामखेडचा विचार केला तर 300 कोटी रुपयाचे ग्राम रस्ते आमच्या रामभाऊच्या माध्यमातून एकट्या मतदारसंघात चालले आहे. पूर्वी जिल्ह्याला जेवढा पैसा मिळायचा तेवढा पैसा तालुक्याला मिळतोय. हे काम आज आपल्या सरकारनं करून दाखवलं. पण बंधू भगिनींनो, ही निवडणूक जशी विकासाची आहे तशी ही निवडणूक राष्ट्रीय अस्मितेची निवडणूक देखील आहे. या निवडणुकीमध्ये देशाचं सरकार आपण निवडतोय, या देशाचं भाग्य कोणाच्या तरी हातामध्ये देतोय. कोणाच्या हातामध्ये हे भाग्य दिलं पाहिजे, ते हात मजबूत असले पाहिजे, ते हात या ठिकाणी कणखर असले पाहिजे. आपण बघितलं या देशाची अवस्था काय होती. पाकिस्तानी आतंकवादी देशात यायचे, बॉम्बस्फोट करायचे, आमच्या लोकांना किड्या मुंग्यासारखे मारायचे.
पण आमचं सरकार कुठलीच कारवाई करत नव्हतं. मगाशी या ठिकाणी बबनदादांनी सांगितलं, 2008 साली पाकिस्तानी अतिरेक्यांनी मुंबईमध्ये येऊन त्या ठिकाणी बॉम्बस्फोट केले, आमचे लोक मारले. सरकारने केवळ पाकिस्तानचा निषेध केला, मग तीव्र निषेध केला, मग युनायटेड नेशन मध्ये जाऊन भाषण केलं, बघा बघा तो पाकिस्तान आमच्या बाजूचा देश, आमच्याकडे येतो, आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला रागवा. म्हणजे एखाद्या गावातल्या छोट्याशा गल्लीमध्ये बंडूनी खंडूला मारायचं आणि खंडूनी त्या ठिकाणी बापाला जाऊन सांगायचं, बघा बघा तो बंडू मला मारतो, तुम्ही त्याला रागवा. अरे 125 कोटीच्या देशाच्या प्रमुखात ही हिंमत नव्हती की उभा राहील आणि सांगेल, खबरदार पाकिस्तान जर माझ्या देशामध्ये घुसला तर तुझ्या देशात घुसून तुला मारल्याशिवाय मी राहणार नाही. बंधू भगिनींनो, या देशामध्ये सरकार बदललं, या देशात मोदीजींचं सरकार आलं. मोदीजींनी सांगितलं चर्चा होणार नाही, आमचा एक माराल तर चार मारल्याशिवाय सोडणार नाही. 2016 साली उरीमध्ये पाकिस्तानी आतंकवाद्यांनी घुसून आमच्या सैनिकांना मारलं. उभ्या देशामध्ये संतापाची लाट उभी राहिली. मोदीजींनी सैन्याला सांगितलं, जा आणि त्या ठिकाणी तुम्ही कारवाई करा, आमच्या या जवानांचा बदला घ्या. बंधू भगिनींनो, आमची सेना थेट पाकिस्तानमध्ये घुसली, सर्जिकल स्ट्राईक केला आणि त्या ठिकाणी पाकी आतंकवाद्यांना उद्ध्वस्त केलं, मारून टाकलं आणि आमची सेना परत आली. आमच्या सेनेला साधं खरचटलं देखील नाही. बंधू भगिनींनो, यापूर्वी जगाच्या पाठीवर केवळ दोन देश होते, दोन देश, अमेरिका आणि इस्रायल. ज्या दोन देशाबद्दल असं बोललं जायचं की हे दोन देश असे देश आहे, यांच्या सैनिकांना कोणी हात लावला तर हे घुसून मारतात. आता त्या मालिकेमध्ये जग तिसऱ्या देशाचं नाव घेतं, तो देश म्हणजे माझा भारत देश आहे, माझा भारत देश आहे. पण बंधू भगिनींनो, हा पाकिस्तान कुत्र्याच्या शेपटीसारखा देश, ही कुत्र्याची वाकडी शेपटी वाकडीच राहिली. त्यांनी पुलवामामध्ये पुन्हा एकदा जाऊन आमच्या सैनिकांवर हल्ला केला. 40 पेक्षा जास्त आमचे CRPF चे जवान त्यांनी मारून टाकले, शहीद केले. मोदीजींनी सेनेला बोलवलं आणि सांगितलं, आता चर्चा होणार नाही, माझ्या जवानांच्या रक्ताचं मोल काय आहे हे पाकडांना समजलंच पाहिजे आणि ती तुम्हाला परवानगी देतो. मोदीजींनी सैन्याला सांगितलं, तुम्हाला परवानगी देतो, कधी जायचं ठरवा, कुठे जायचं ठरवा, कसं जायचं ठरवा, किती वाजता जायचं ठरवा, पण या रक्ताचा बदला घेतलाच पाहिजे. या भारताची सेना ही जाबाज सेना आहे, ही सेना थकत नाही, ही रुकत नाही, ही विकत नाही, ही झुकत नाही. या सेनेनं रात्री 3:30 वाजता बालाकोटमध्ये हवाई हमला केला आणि त्या ठिकाणी आतंकवाद्यांचे अड्डे नेस्तनाबूत करून टाकले.
बंधू भगिनींनो, भारताच्या सेनेमध्ये ही ताकद नेहमीच होती. जेव्हा जेव्हा भारतामध्ये आतंकवादी असा अतिरेक करायचे, आमची सेना देशाच्या प्रधानाला म्हणायची आम्हाला परवानगी द्या, पण देशाच्या प्रधानात हिंमत नव्हती. ते म्हणायचे थांबा, आमची चर्चा चालली आहे. ते चर्चा करायचे, इकडे लोक मरायचे. मोदीजींनी सांगितलं चर्चा होणार नाही, चर्चा नहीं अब रण होगा, संघर्ष महाभीषण होगा. आणि मोदीजींनी सांगितलं आता घुसून मारायचा. अरे मोदी होते म्हणून सेनेला परवानगी मिळाली. बंधू भगिनींनो, आमच्या सेनेनं इतकं जाबाज काम केलं. आमच्या सेनेच्या प्रमुखांनी सांगितलं, होय आम्ही बालाकोटमध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आतंकवाद्यांचे अड्डे नष्ट केले आहेत. अमेरिकेने मान्य केलं, चीनने मान्य केलं, रशियाने मान्य केलं, पण जगाच्या पाठीवर दोन लोक असे होते जे पुरावा मागत होते, जे म्हणत होते कशावरनं झालं, पुरावा काय, पुरावा काय. एक होता पाकिस्तान जो म्हणत होता पुरावा काय आहे, त्याचं साहजिक होतं, त्याच्याकरता अवघड जागेचं दुखणं होतं, सहन होत नाही, सांगता येत नाही, अशी पाकिस्तानची अवस्था होती. आणि दुसरी होती ही महाखिचडी. या महाखिचडीचे नेते काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते हे विचारत होते पुरावा काय आहे, पुरावा काय आहे, पुरावा काय आहे. अरे मी म्हंटल तुम्ही आधी सांगितलं असतं पुरावा हवाय, जे रॉकेट बालाकोटला सोडलं त्याच्यासोबत तुमचा एक नेता बांधून सोडला असता की जा आणि त्या ठिकाणी पहा कशा प्रकारे आमचं सैन्य हे शौर्य दाखवत आहे. पण एकीकडे सेनेच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करतात आणि दुसरीकडे यांचे जाहीरनामे बघा. या ठिकाणी पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणते आमचं सरकार निवडून आलं तर पाकिस्तानशी आम्ही युद्ध करणार नाही, आम्ही पाकिस्तानशी चर्चा करू आणि चर्चेतनं प्रश्न सोडू. माझा तुम्हाला सवाल आहे, चर्चा केली पाहिजे का पाकिस्तानची? सांगा, केली पाहिजे का? आणि मग कोणीतरी पवार साहेबांना जाऊन सांगा, हा चर्चा करणारा देश नाहीये, हा घुसून मारणारा देश आहे. एकदा त्यांना समजू द्या. त्यांचा जाहीरनामा म्हणतो या ठिकाणी पाकिस्तानशी चर्चा करा, आणि तिकडे काँग्रेसचा जाहीरनामा म्हणतो आमचं सरकार देशामध्ये आलं तर आमचं सरकार जम्मू काश्मीरमधनं सेना कमी करेल, सेनेला जम्मू काश्मीरमध्ये जे विशेष अधिकार दिले आहेत ते अधिकार आम्ही काढून टाकू. काय अधिकार दिले आहेत सेनेला? दोनच अधिकार आहे. पहिला अधिकार आहे, या देशामध्ये एखादा आतंकवादी घुसला तर त्याच ठिकाणी त्याला गोळी मारून ठार करण्याचा अधिकार आमच्या सेनेला आहे. आणि दुसरा अधिकार आहे, पाकिस्तानकडनं पैसे घेऊन जे भाडोत्री आमच्या जवानांवर दगडफेक करतात त्यांना जेरबंद करण्याचा अधिकार आमच्या सेनेला आहे. आणि हे महाखिचडीचे लोक म्हणतात आम्ही हे अधिकार काढून टाकू.
म्हणजे आमच्या सैनिकांनी छातीवर गोळ्या खायच्या, अंगावर दगड खायचे, पण त्या ठिकाणी गोळी मारायची नाही. हे जर हे लोक म्हणत असतील तर यांना याची जागा दाखवून देण्याची वेळ आहे. बंधू भगिनींनो, इथेच हे थांबत नाही. हे महाखिचडीचे लोक म्हणतात आमचं सरकार निवडून आलं, आम्ही कलम 124A रद्द करून टाकू. कलम 124A काय आहे? कलम 124A म्हणजे देशद्रोहाचा गुन्हा. ज्यावेळेस एखादा व्यक्ती देशद्रोह करतो, 124A च्या अंतर्गत त्याच्यावर गुन्हा भरला जातो, त्याला जेलमध्ये टाकलं जातं. हे काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणते आम्ही 124A काढून टाकू. या देशामध्ये एखाद्या व्यक्तीने म्हटलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मला मान्य नाहीये, मी ते जाळून टाकेल, तर 124A च्या अंतर्गत त्याला 10 वर्ष जेलमध्ये टाकता येतं. एखाद्याने जर म्हटलं भारताचा तिरंगा झेंडा हा मला मान्य नाहीये, 124 च्या अंतर्गत त्याला जेलमध्ये टाकता येतं. माओवादी, आतंकवादी, नक्षलवादी यांना 124 च्या अंतर्गत जेलमध्ये टाकता येतं. पण त्या दिल्लीच्या विद्यापीठामध्ये काही नालायकांनी घोषणा दिल्या, भारत तेरे तुकडे होंगे 50, पाकिस्तान जिंदाबाद. आमच्या पोलिसांनी 124 च्या अंतर्गत त्यांना जेलमध्ये टाकलं. या काँग्रेसला, राष्ट्रवादी काँग्रेसला इतकं दुःख होतं की हे म्हणतात आम्ही 124 हटवून टाकू. माझा तुम्हाला सवाल आहे, या देशामध्ये जर देशद्रोह गुन्हा होणार नसेल तर या देशात गुन्हा काय आहे? या देशामध्ये जर देशद्रोह्यांचं स्वागत होणार असेल हा देश कुठे जाईल? या देशामध्ये जर देशद्रोह्यांना हार फुलं मिळणार असतील, देशद्रोहांना जेलमध्ये टाकणार नसाल, हा देश कुठे जाईल? बंधू भगिनींनो, साधी निवडणूक नाहीये, हे मतदान साधं नाहीये. देशाच्या अस्मितेकरता, देशाच्या अस्तित्वाकरता या निवडणुकीचं मतदान आहे. तुम्ही ज्यावेळेस एक मत या ठिकाणी द्याल, ज्यावेळी कमळाचं बटन तुम्ही दाबाल, त्यावेळी sujay vikheला तर मत मिळेल, पण ते मत थेट मोदी साहेबांना मिळेल. आणि तुमच्या एका मताच्या भरोशावर मोदी साहेब एका हातात तिरंगा झेंडा, दुसऱ्या हातात भारताचं संविधान घेऊन अशा प्रकारे पुढे जातील. हे जे देशविरोधी शक्तींना मदत करणारे लोक आहेत हे नेस्तनाबूत होतील. आणि म्हणून यावेळेचं मतदान देशाकरता, यावेळेचं मतदान भारत मातेकरता असं मतदान करा. sujay vikhe दिल्लीला गेला पाहिजे आणि राष्ट्रवादीचं जमानत जप्त झाली पाहिजे, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.